ओम गण गणपतये नमः. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस सुखात व आनंदाचा हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज सर्वात मोठी अंगारकी चतुर्थी आहे. ही चतुर्थी केल्याने जी बारा संकष्ट चतुर्थी आहे त्याचं पूर्ण व्रत या अंगारकी चतुर्थीने मिळत असते. ही अंगारकी चतुर्थी खूप महत्त्वाची आणि मोठी म्हटली गेलेली आहे. ही अंगारकी चतुर्थी धरल्याने जी बारा संकष्ट चतुर्थी आहे त्याचं व्रतफळ वर्षातून तुम्ही जर संकष्ट चतुर्थी करत नसाल तर अंगारकी चतुर्थी व्रत केल्याने बारा संकष्ट चतुर्थीचे पूर्ण व्रतफळ तुम्हाला मिळत असते. अंगारकी चतुर्थी सर्व संकटाचा व दुःखाचा नाश करणारी संकष्ट चतुर्थी म्हटले गेलेले आहे. म्हणून या दिवशी गणपती बाप्पाचे अभिषेक करत असतात व विधिवत पूजाही करत असतात. त्याचप्रमाणे गणेश बाप्पाची पूजा केल्याने जे गणेश बाप्पा आहे ते आपल्याला कृपा आशीर्वाद देण्यासाठी या पृथ्वी तलावर जागृत अवस्थेत अंगारकी चतुर्थीच्या दिवशी जास्तीत जास्त प्रमाणात आपल्याला शुभफळ देण्यात येत असतात, फळ देण्यासाठी येत असतात. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय प्रभावशाली असा एक उपाय तुम्हाला सांगणार आहे. आपल्याला संध्याकाळी एक तमालपत्र या ठिकाणी जाळायचे आहे. हे जाळल्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता असेल, लग्न जुळत नसेल किंवा सरकारी नोकरी लागत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, कठीही कितीही कठीणातील कठीण इच्छा एका तासात लगेचच पूर्ण होईल असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. तुमच्या घरातील सात पिढ्याचे दारिद्र्य हे नक्कीच रात्रीतून संपून जाईल व तुमची भरभरून प्रगती होईल, घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहील असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. हा उपाय करण्यासाठी आपल्याला माता लक्ष्मी घरात येत असते त्यावेळेत आपल्याला हा उपाय करायचा आहे, कारण माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होत असते. आपल्या घरामध्ये पैसा जे येत असतो तर माता लक्ष्मीची पूजा केल्याने, गणपती देवाची सेवा व उपाय केल्याने आपल्या घरामध्ये यशप्राप्ती आपल्याला मिळत असते. कोणत्याही नोकरीमध्ये यशप्राप्ती मिळत असते. आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. आणि नोकरीमध्ये सरकारी नोकरी हवी असेल तर त्यामध्ये यशप्राप्ती तुम्हाला मिळत असते. तर पहा, उपाय करण्यासाठी सहा ते बारा वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही शक्यतो करावा. जर तुम्हाला वेळ असेल तर जास्तीत जास्त प्रयत्न करा की सात ते साडेसात वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करण्यासाठी, इच्छापूर्तीसाठी किंवा काही दिवसापासून तुमचे जे अडलेले काम आहे ते पूर्ण होत नसेल तर ते काम पूर्ण व्हावे त्यासाठी तुम्हाला हे उपाय करायचा आहे.
तर पहा, गणपती बाप्पा बुद्धीचे व ज्ञानाचे देवता म्हटले गेलेले आहे. आपली इच्छित मनोकामना पूर्ण करणारे देवता म्हटले गेलेले आहेत. संकटमोचन आहेत, विघ्न दूर करणारे म्हटले गेलेले आहेत. आपल्या मनातील इच्छा पूर्ण करणारे देवता म्हटले गेलेले आहे. कोणत्याही कार्यामध्ये गणपती बाप्पाला सर्वात प्रथम पूजनीय म्हटले जाते. कोणतेही काम गणपती बाप्पाच्या पूजेशिवाय अपूर्ण मानले जाते. तर पहा, बरेच जणांच्या मनामध्ये असते की माझ्या घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहावी, घरामध्ये पैसा यावा, घरामध्ये भरपूर दुःख संकट एकामागून एक येत आहे किंवा आजारी व्यक्ती सतत एकामागून एक आजारी पडत आहे, घरामध्ये पैसा आलेला पुरत नाही, घरामध्ये सतत वादविवाद व्हायला लागतात, घरामध्ये तुमचं जे मानसिक संतुलन आहे ते बिघडायला लागते, मनामध्ये अनेक वाईट विचार यायला लागतात. बरेच जणांना असे वाटते की माझे घर व्हावे, व्यवसाय चांगला चालावा किंवा मला एखादी सरकारी नोकरी लागावी, असे बरेच जणांची इच्छा असते. तर पहा, इच्छा पूर्ण होण्यासाठी हा तमालपत्राचा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. हा नक्की करून पहा. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. तर पहा, आपण काही उपाय करत असतो त्यावेळी जे आपले ग्रह तारे किंवा मंगलदोष असतो किंवा शनिदोष असतो किंवा चंद्रदोष असतो, जर आपण संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची आरती झाल्यानंतर चंद्राला अर्घ देत असताना तुम्हाला मंत्र देखील म्हणायचा आहे. जर तुम्ही मंत्र म्हणत असाल किंवा चंद्रदेवाला खिरीचा नैवेद्य अर्पण करत असाल तर घरामध्ये कोणतेही वाईट संकट येत नाही. त्याचबरोबर पती पत्नीमधील वाद कमी व्हायला लागतात. असा चंद्राचा दोष जेव्हा तुम्ही तुमच्या जीवनामधला जेव्हा कमी होतो त्यावेळेस तुमची सरकारी नोकरी असेल किंवा लग्नकार्य असेल किंवा कोणतेही तुमच्या घरामध्ये जे वाईट दोष लागलेले असेल, पैसा पुरत नसेल तर चंद्रदोष किंवा आपले जे मंगळदोष आहे हे दोषामुळे आपले जे हातात काम घेतलेले आहे ते पूर्ण होत नाही. तर पहा, आपल्या कुंडलीमध्ये जेव्हा मंगळदोष किंवा शनिदोष कमकुवत असतात त्यावेळी जर आपण काही उपाय केले तर आपल्या त्या उपायाचं निश्चित फळ मिळत नाही. म्हणून ते मंगळदोष आणि शनिदोष किंवा वास्तुदोष आहे ते कमी करणं अत्यंत महत्त्वाचं ठरते, ज्यामुळे आपण हातात काम घेतलेलं आहे ते पूर्ण होत असते. तर पहा, देवघरामध्ये बसायचं आहे, विधिवत गणपती बाप्पाची पूजा करायची आहे, गणपतीला आवडणाऱ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला एक तमालपत्र घ्यायचं आहे. तमालपत्र घेत असताना ते तुटलेलं नसावं किंवा किडलेलं नसावं, चांगलं असावं, हिरवं असावं, अशा पद्धतीने तुम्हाला घ्यायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला एक कापुराचं जे भांडं आहे ते भांडं घ्यायचं आहे. त्यामध्ये भीमसेन कापुराच्या पाच वड्या टाकायच्या आहेत आणि हे तमालपत्र स्वच्छ करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे, जसे की पैसा, सरकारी नोकरी असेल किंवा व्यवसाय चांगला चालत नसेल, घरामध्ये पती पत्नीचे वाद होत असेल, घरामध्ये लग्न कार्य ठरत नसेल, तर त्यातील एकच शब्द तुम्हाला या पानावर लिहायचा आहे. तर पहा, लिहित असताना तुम्हाला चंदन भिजवायचं आहे आणि चंदनाच्या सहाय्याने यावर इच्छा तुम्हाला लिहायची आहे.
आणि त्यानंतर जी कापुराची भांडं घेतलेलं आहे त्या भांड्यामध्ये पाच कापुराच्या वड्या घेतलेल्या आहे. हे तमालपत्र तुम्हाला त्यावर प्रज्वलित करायचं आहे. प्रज्वलित करत असताना तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे श्री गणेशाय नमः. त्यानंतर तीन वेळा तुम्हाला जे संकटनाशक स्तोत्र आहे ते तीन वेळा पठण करायचं आहे आणि त्यानंतर गणपती देवाची आरती करायची आहे. तर पहा, त्यानंतर चंद्रदेवाला अर्घसुद्धा द्यायचा आहे. अशा पद्धतीने विधिवत तुम्हाला संध्याकाळी पूजा करायची आहे आणि कापुरासोबत ही जी एक तमालपत्र आहे हे जाळायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पाच्या मूर्ती असेल, फोटो असेल त्यांच्यासमोर तुम्ही डोकं ठेवायचं आहे आणि तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे ती गणपती बाप्पासमोर व्यक्त करायची आहे. तर पहा, ही अंगारकी संकष्ट चतुर्थी आहे. नक्कीच तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे तुम्ही मनाभावातून किंवा मनामध्ये कोणतेही वाईट विचार न ठेवता जर इच्छा मागत असाल तर लगेचच पूर्ण होते. असा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. तुम्ही हा नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.